खमंग, खुसखुशीत आणि गोडच गोड शुभेच्छा, खूप साऱ्या शुभेच्छा. येस, आणि गेले काही महिने, काही महिने काय, गेले आणि काही वर्ष या आपल्या नवीन प्रॉडक्टवर आपण काम करतोय आणि फायनली मी ते तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. तर गेल्या आठवडाभर सांगितलं होतं की नवीन काहीतरी घेऊन येतोय, नवीन काहीतरी घेऊन येतोय. गेस करा, कमेंट करून गेस करा. बऱ्याच जणांनी अचूक गेस केले. पाच लकी विनर्स देखील काढलेले आहेत, ज्यांची नावं मी व्हिडिओच्या शेवटी अनाऊन्स करेल. पण वेट is over finally आणि खूप एक्साइटिंग आहे ही या प्रॉडक्टची जर्नी स्पेसिफिकली. नितांत कृतज्ञता आहे, ग्रॅटिट्यूड आहे इथपर्यंत हा प्रवास आला त्याबद्दल. काउंट your blessings असं म्हणतात, तर येस, समाधान आहे, आनंद आहे. दोन हजार अठरामध्ये स सुरू झालेला हा प्रवास आहे मधुराज रेसिपीचा प्रॉडक्टशी निगडीत. तर छान चाललाय हा प्रवास. आणि या हा हे सुरू करत असताना ज्यांच्यामुळे हे सुरू झालं, ज्यांच्या सहकार्यामुळे हे सुरू झालं, ते म्हणजे आपले सगळेच आपले व्ह्युअर्स, तुमच्या सपोर्ट आणि पाठिंब्यामुळे सुरू झालं. पण एक व्हिजन द्यायचं काम, एक दूरदृष्टी द्यायचं काम ते या प्रॉडक्टने आपल्याला दिली होती. दोन हजार अठरामध्ये आपण हे केलं होतं आणि त्याबद्दल नितांत कृतज्ञता कायम असते, मनात असते. आणि तिथूनच मधुराज रेसिपी क्लबचं आपण इन्स्पिरेशन घेतलं आणि ते यावर्षी सुरू केलं जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये. तर हे आता नवीन आहे, हे रिव्हील करणार आहे. या मागची स्टोरी, इतके दिवस का आउट ऑफ स्टॉक होतं, हे सगळं मी थांब थोडा वेळात थांब थांबून सांगते. पण येस, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर पटाकन सबस्क्राईब करा. सगळ्यांना मी व्यवस्थित दिसत आहे का? माझा आवाज चला आवाज येतो मला, मी माझी नीट दिसतीये. गुलाबी साडी झाली आज माझी. ताई एकदा तुला भेटायचं आहे, कधी भेटशील? येस, नक्की भेटूयात. World is a small space. Sari छान आहे, thank you. ही साडी ना मी दोन वर्षांपूर्वी घेतली होती आणि यावर्षी ते काढायचा मुहूर्त लागला आहे. द म्हैसूरला गेलो होतो आम्ही व्हेकेशनला, तिथे घेतलेली ही. आणि आणखी एक निळी साडी तुम्ही बघितली असेल तर ती, अशा दोन टिपिकल असं साऊथ इंडियन फ्लेवर किंवा टच आहे त्या साड्यांना. जा जाई अधिकारी, मसाले असतील कदाचित, छान दिसतेस, thank you. Supriyaji Deshmukh, कुठे राहते तू? मी पुण्यात. सायलीजी शहा, फ्राईंग पॅन असेल बॉक्समध्ये, लवकरच रिव्हील करते. खूप छान दिसत आहे, thank you. Sari छान आहे, thank you. छान दिसत आहात, thank you.
सो फार इम्प्रॉम्प्टू बोलतेय मी हे, पण हे छान दिसण्यामागे इथे या आहेत ज्योत्स्नाताई. आपण थोडा कॅमेरा पॅन त्यांच्याकडे करूयात. सो गेली काही वर्ष त्या माझं जे काही मेकअप आहे किंवा हेअर आहे ते त्या मॅनेज करत असतात. बऱ्याच दुरून येतात हे करण्यासाठी, बऱ्याच ट्रॅव्हल करून येतात. So thank you so much Jyotsna. त्यांचं ज्योत्स्नाच मेकअप आर्टिस्ट म्हणून इंस्टाग्रामवर पेज आहे, सो नक्की चेक करा. कुठलाही इव्हेंट असेल, लाईव्ह असेल, शूट्स असतील, ब्रँड शूट्स असतील, एन्डॉर्समेंट, इवन आता सोनीचं पण मेकअप, सोनीवर जे आपण आज काय बनवूया एपिसोड सुरू आहेत, सोमवार ते शुक्रवार दुपारी बरोबर एक वाजता असतं, आज काय बनवूया मधुरा स्पेशल, तर त्याची मेकअपची पण धुरा त्या सांभाळतात. सुप्रियाजी देशमुख, दिवाळी म्हटल्यावर फराळ असणार. हां, फराळाच्या खूप साऱ्या रेसिपीज ऑलरेडी पोस्ट केलेल्या आहेत आणि आज इतकं छान आता आवरलंय. ॲक्च्युली संध्याकाळी एक इव्हेंट आहे, खूप छानसा अवॉर्ड फंक्शन आहे आज आणि उद्या. उद्या मुंबईत आहे, आज पुण्यात आहे आणि खूप स्पेशल अवॉर्ड, उद्याचा अवॉर्ड तर खूप खूप स्पेशल असणार आहे माझ्यासाठी. सो त्याकरता मग त्याकरताही मग असं तयार झाली आहे कॉम्बोमध्ये. अंबादास भगत, दिवाळी स्पेशल फराळ भेटणार आहे. नाही हो, फराळाच्या रेसिपी मी पोस्ट करतेच आणि इनफॅक्ट आज माझं प्लॅनिंग चालू आहे की हे लाईव्ह झालं की अराउंड तीन साडेतीनच्या दरम्यान आपल्या चॅनलवर एक छानशी दिवाळी फराळची रेसिपी लाईव्ह करून दाखवणार आहे, कारण पाच वाजेपर्यंत मला आज वेळ आहे हे लाईव्ह झाल्यावर. सो त्या मधल्या दोन तासात मरा या चॅनलवर आणि आपलं जे दुसरं चॅनल आहे फूडी, तिथे दोनही चॅनलला लाईव्ह करणार आहे छानशा रेसिपीज. सुलभाजी अध्यापक, ताई नमस्कार, साडी खूपच छान दिसते, thank you. भारतीजी कांबळे, आज लुक खूप सुंदर आहे तुझा, thank you. Jai Murekar अवॉर्डसाठी congratulations, thank you. मेघनाजी Vyas, thank you, आपले मसाले परत आलेत, thank you. तुम्हा सगळ्यांच्या प्रेमामुळे, पाठिंब्यामुळे खरं हा प्रवास इथपर्यंत येऊन ठेपला आहे. सोपा होता म्हणजे आता सगळ्यांना दिसताना यश दिसतं, कीर्ती दिसते, बऱ्याच जणांना फक्त पैसाच दिसतो. सो यथादृष्टी तथा सृष्टी आपण असं म्हणतो, पण हा खूप दीर्घ प्रवास आहे. दोन हजार सातमध्ये ब्लॉग रायटिंगपासून सुरू झाला की मराठमोळे पदार्थ जागतिक व्यासपीठावर यावे म्हणून ब्लॉग रायटिंग सुरू केलं. दोन वर्ष ते केल्यावर ब्लॉगच्या मर्यादा लक्षात आला. दोन हजार आठमध्ये गुगलने यूट्यूब घेतलं आणि मग तिथे लक्षात आलं की चला हा प्लॅटफॉर्म वापरून आपण मराठमोळे पदार्थ पोस्ट करू शकतो. फुल टाईम बँकेचा जॉब होता, तिथे तात्पुरता ब्रेक घेऊन मधुरा रेसिपीची सुरुवात केली दोन हजार नऊमध्ये यूट्यूबवर. आणि विरोधक असतात जेव्हा, कारण संत तुकाराम महाराज म्हणतात तसं की एवढ्याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. सो माझं सगळं तसं झालं होतं. छान बँकेमध्ये नोकरी होती, पैसे छान मिळत होते, फ्युचर सिक्युअर होतं आणि सगळं गुडी गुडी चालत होतं. पण तिथे पॉज देऊन अशा क्षेत्रात उतरायचं की फ्रोझन मूवीमध्ये डायलॉग आहे, diving into the unknown. So तसंच होतं की माहिती नव्हतं. आत्तासारखे तेव्हा काही कन्सेप्ट नव्हते, डे कॉन्टेंट क्रिएटर आणि इन्फ्लुएन्सर आणि हे सगळं अजिबात नव्हतं. तर असंच पोहता येत नाही आणि पाण्यात उडी मारली, हातपाय मारले आणि पोहत पोहत हा प्रवास तुमच्या पाठिंब्यामुळे, तुम्ही हा हात दिला त्यामुळे इथपर्यंत येऊन ठेपला आहे. त्यामुळे छान वाटतं, आनंद होतो आणि कायमच कृतज्ञता भाव मनामध्ये असतो, कारण इतका दीर्घ प्रवास पार कर करणं हे मला असं वाटतं की ईश्वर कृपा आणि तुम्हा सगळ्यांच्या प्रेम आणि आशीर्वादामुळे आणि पाठिंब्यामुळे शक्य झालं. सो पुन्हा एकदा thank you so much. पुन्हा एकदा दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. जाईजी अधिकारी, तुझे मसाले कधी परत आणशील? सगळेच मसाले छान आहेत, खूप छान होतात. येस, मनापासून धन्यवाद. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सोनालीजी सचिन बार्शीकर, लई भारी मॅम, तेलाची बॉटल आहे की स्टीलचा तवा? तेलाची बॉटल नाही आहे. तेलाचं प्रपोजल जेव्हा आपण मसाले दोन हजार अठरामध्ये लॉन्च केले तेव्हाच माझ्याकडे होतं. पण आपण जे काम करतो त्यासोबत प्रामाणिक राहावं आणि प्रामाणिक उत्पादनच तुमच्यापर्यंत पोहोचावेत या उद्देशाने ते आम्ही हो म्हणजे ते प्रपोजल आम्ही ॲक्सेप्ट नव्हतं केलं. Pratik Pratikshaji Shinde, you are so cute ताई, thank you so much. Sari खूप मस्त आहे, कुठे घेतली ही साडी? ना म्हैसूरला घेतलेली आणि आत्तापर्यंत मी जितक्या साड्या खरेदी केल्या त्यातली ही बऱ्यापैकी महागाची साडी आहे. हां, जीव तुटतो एवढे महागा महागाचे कपडे घ्यायला, पण हरकत नाही. म्हणजे लग्नाला आता माझ्या जवळपास वीस वर्ष होऊन गेलेत, वीस हजाराची वगैरे नाही, इतकी माझी मजल नाही आहे पंधरा वीस हजार साड्यांना, पण त्यातल्या त्यात महागाची साडी आहे. शेगाव कचोरीबरोबर एकदा शेगाव कचोरी रेसिपी खूप छान आहे तुमची, मनापासून धन्यवाद अंबादासची भगत. मसाले कसे मागवायचे सांगते सगळं. सो सबस्क्राईब केलं नसेल तर पटाकन सबस्क्राईब करा. मी थोडक्यात सांगते आता काय झालं होतं काय नाही, आणि खूप विलक्षण असा हा प्रवास आहे हे मी तुम्हाला सांगेल. अंगावर काटा येतो, शहारा येतो, कारण हे जे अप्स अँड डाऊन्स आम्ही या इतक्या वर्षात बघितले आहेत, कुठेच याचं व्हिक्टीम कार्ड न प्ले करता असंच का झालं, तसंच का झालं, जे काही चॅलेंजेस येत होते, जे काही स्ट्रगल्स येत होते त्याला हसत मुखाने सामोरं जाऊन, जिथे सामोरं जाणं शक्य नाहीये तिथे थोडं संयम बाळगून थांबून, कारण छत्रपती शिवाजी महाराज असं म्हणतात की जिथे प्रत्येक ठिकाणी पराक्रमच गाजवायचा असतो असं नाही, काही ठिकाणी संयम दाखवायचा असतो, शांत बसायचं असतं आणि काही सिच्युएशन्सला धीराने तुम्ही शांत राहणे हा पण एक पराक्रमच असतो, हा देखील एक विजय असतो. संयम दाखवणं, शांत शांत राहणं हा देखील एक पराक्रमाचाच भाग आहे अशी शिकवण आहे. त्यामुळे आम्ही खूप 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 चॅलेंजेस फेस केलेत या जर्नीमध्ये असं मी नक्की सांगेल. ही सुरू झाली तेव्हापासूनच. सो दोन हजार अठरामध्ये आपले मराठमोळे मसाले जगभरात पोहोचावेत याच हेतूने आम्ही हे मसाले लॉन्च केले. पण हे व्हिजन दाखवायचं काम हे क्युकी डिजिटल मीडिया म्हणून आमची पार्टनर एजन्सी आहे, पार्टनर फर्म आहे, त्यांनी हे याचं बीज रोवलं असं मी ठामपणे सांगते आणि याबद्दल खूप कृतज्ञता भाव आहे. याचं बीज रोवायचं, याचं बीज पेरायचं काम त्यांनी केलं, ज्यामध्ये समीरजी बंगारा आहेत, त्याचबरोबर आनंद ढोपळे आहेत, सागर गोखले आहेत, सुशांतजी आहेत. सो यातली काही जण अजूनही क्युकीमध्ये काम करतात, काहींनी सोडून गेलेत, पण या मंडळींचा सगळ्यांचा सपोर्ट होता, सहवास सहभाग होता, त्यामुळे हे खूप जोमाने आम्ही सुरू केलं होतं आणि विलक्षण असा प्रतिसाद त्याला मिळाला होता. काही पर्सनल लॉसेस झाले लॉकडाऊनच्या काळात, जे अनफॉर्च्युनेट इव्हेंट झाले, कारण त्यामुळे खरं काय होतं की एकाची विजन दुसऱ्याला कॅरी फॉरवर्ड करता येत नाही किंवा प्रत्येकाच्या प्रायोरिटीज वेगळ्या असतात, त्यात कोणाचं चूक किंवा बरोबर असं नसतं. त्यामुळे काही वर्ष हे प्रोजेक्ट दुर्लक्षित राहिलं किंवा त्यावर हवं तितकं काम करणं आम्हाला शक्य नव्हतं होत. आणि मग खूप छान, म्हणजे कुठेच तक्रारीचा सूर न लावता छान एक म्युच्युअल अंडरस्टँडिंगनी मग आम्ही क्युकी सोबतच हे काम पुढे नेतोय. हे स्टँड अलोन आम्ही करत नाही आहोत अजूनही. सो याचा आनंद होतोय, कारण ज्यांनी तुम्हाला हाताचं बोट धरून चालवायला शिकवलं, उभं राहायला शिकवलं, यांच्याबद्दल कायम कृतज्ञता भाव मनामध्ये असावा असं मला वाटतं. सो हे व्हिजन त्यांनी दाखवलं होतं, त्यामुळे कधीच मनात असं नव्हतं की क्युकी शिवाय हे करायचं, काही करू, वर्कआउट करू, पण क्युकी सोबतच करायचं असं ठरलं होतं. त्यामुळे त्यांच्यासोबतच आम्ही हे कंटिन्यू करतोय. थोड्या वेगळ्या काही लिगल गोष्टी आहेत त्या सेपरेट आउट करून करतोय, पण आम्ही एकत्रच करतोय. सो असं सगळं झालं होतं. त्यामुळे मध्ये काही अडचणींना सामोरं जावं लागलं होतं. मॅनेजमेंट गोष्ट काही बारंगळलं होतं, किंवा मग आता वर्षभर झालं जवळपास आउट ऑफ स्टॉक आहे. पण हे सगळे पळवाटा न देता इतकंच सांगेल, कुठलीच आम्ही संघर्ष केला, स्ट्रगल झाला, हे सगळं काहीही काहीही पळवाटा न देता आम्ही खूप ताकदीने आणि जोमाने पुन्हा शून्यातून उभं राहिलेलो आहोत आणि पुन्हा शून्यातून हे तुमच्यापर्यंत पोचवायचा अट्टाहास घेऊन पुन्हा तितक्याच ताकदीने आणि जोमाने उभे राहिलो आहोत. सो पुन्हा एकदा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद, मनापासून कृतज्ञता आणि तुमच्या सहकार्याशिवाय, प्रेमाशिवाय, आनंदाशिवाय, पाठिंब्याशिवाय हे खरंच नसतं शक्य झालं. सो खूप खूप धन्यवाद आणि खूप मनापासून शुभेच्छा. चला, जी जी मंडळी आत्ता जॉईन झाली आहेत पटाकन सबस्क्राईब करा. साडी छान दिसते आहे, मनापासून धन्यवाद. चला तर विनर्सची नावं हे लाईव्ह संपच्या शेवटी मी अनाऊन्स करणार आहे. पाच लकी विनर्स आपण काढलेले आहेतच. इथे पगडी दिसत असेल तुम्हाला, ही पगडी गेल्या आठवडाभरात तुम्हाला दाखवली. याखाली मसाला नाहीये, पण याखाली काहीतरी वेगळं छानसं आहे ज्याच्यासाठी वेगळं काही करायची गरज नाहीये. It's a part of Diwali campaign किंवा दिवाळी ऑफर आपण असं म्हणू शकतो. पण जे काही आहे ना त्याखाली ते अतिशय गोड आणि क्यूट आहे, याची खात्री मी तुम्हाला देते. हा, काय करू रिव्हील? डन. <laughs> एकदम नवीन रूपात, नवीन थाटात. चला, बऱ्यापैकी मंडळी जॉईन झालेली आहे. सबस्क्राईब करा आणि अतिशय म्हणजे देवाचं नाव घेऊनच मी हे लॉन्च करते. विठुरायाच्या, विठू माऊलीच्या आशीर्वादाने, कृपेमुळे हे शक्य होतंय. चला, काय असेल याखाली? टॅन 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 टॅन. अगदी नवीन रूपात, नवीन थाटात कर्टन रेझर होत आहे. कशाचं कर्टन रेझर होत आहे सांगा. चला गेस करा. <laughs> कोणी केलं गेस आहे आत्ता इन्स्टंट? कुकर नाही, कुकर नाही आहे. येस, तर हा जो पहिला गेस आहे ते लकी विनर आहेत. इम्प्रॉम्प्टू लकी विनर आहात तुम्ही. तुम्हालाही छानसं गिफ्ट पाठवण्यात येईल. पण कर्टन रेझर आता करूयात आपण. तर हे आपले असे मधुराज रेसिपीचे मसाले आहेत. ज्या मसाल्यांपासून आपण सुरुवात केली तेच आपले मसाले आहेत, ज्यामध्ये कांदा लसूण मसाला आहे, मालवणी मसाला आहे, बॅडगी मिरची पावडर आहे, गोडा मसाला आणि संडे मसाला. हे असे आपले अस्सल पारंपरिक आणि मराठमोळे मसाले आहेत, फक्त नवीन रूपामध्ये आणि नवीन थाटामध्ये आलेले आहेत. कुठे कसे खरेदी करायचे, Madhuraj recipe club dot com म्हणून आपली वेबसाईट आहे, तिथे जाऊन खरेदी करू शकता. आज उद्या परवा तीन दिवसात जर ऑर्डर केले तर दहा टक्के तुम्हाला डिस्काउंट किंवा सवलतीमध्ये मिळणार आहे. तर हा मधुरा दहा हा डिस्काउंट कोड तुम्हाला वापरायचा आहे. तर हे कसं तुम्ही ऑर्डर करू शकता? हे एकतर पॅक ऑफ फाईव्ह ऑर्डर करू शकता, पॅक ऑफ फाईव्ह आहे, किंवा पॅक ऑफ थ्री म्हणून पण तुम्ही हे ऑर्डर करू शकता. हे बघा, ही आपली वेबसाईट आहे मधुराज रेसिपी क्लब. तर इथे तुम्हाला हे असे वेगळे वेगळे लिस्टिंग दिसतील, ज्याच्यामध्ये पॅक ऑफ थ्री आहे, पॅक ऑफ फाईव्ह आहे, कांदा लसूण मसालाचं फक्त पॅक ऑफ थ्री आहे. असे वेगवेगळे कॉम्बिनेशन्स आणि ऑप्शन्समध्ये तुम्हाला हे खरेदी करता येतील. आणि आज उद्या परवा मधुरा दहा हा डिस्काउंट कोड वापरला, याच्यामध्ये पॅक ऑफ थ्रीमध्ये मालवणी मसाल्याचा पॅक ऑफ थ्री करू शकता, जे आहे चारशे पन्नास. बरं, याच्यामध्ये ना सत्तर रुपयाचं शिपिंग कॉस्ट पडतं, ते इन्क्लुझिव्ह आहे. इतरही कॉस्टिंग म्हणजे प्लॅटफॉर्म फी असते, टॅक्सेस असतात, ते ऑल इन्क्लुझिव्ह आहे. सो तुम्हाला घरपोच घर बसल्या ऑल इन्क्लुझिव्ह प्राईसमध्ये आहे. गोडा मसाल्याचा कॉम्बो तीनशे रुपयाला आहे. संडे मसाला आहे. संडे मसाला कशात वापरू शकता? जे स्पेशल तर्रीदार भाज्या आपल्याला लागतात की नाही, नॉनव्हेजमध्ये कमाल जातं. त्याच्यासोबत म्हणजे नॉनव्हेजचा कुठलाही पदार्थ तुम्ही संडे मसालामध्ये करू शकता. त्याचसोबत मिसळ आहे, कटवडा आहे, झणझणीत किंवा नाशिक स्टाईलची मिसळ आहे. असं काही झणझणीत तुम्हाला करायचं असेल, व्हेज कोल्हापुरी आहे, मिक्स व्हेज आहे, तर त्या भाज्यांमध्ये तुम्ही हे आवर्जून वापरू शकता. गोडा मसाला आपला पुण्याकडचा, तर हा आपला पुण्याकडचा गोडा मसाला हा आमटीमध्ये रोजच्या ज्या आमट्या उसळी करतो, मसाले भात करतो, इवन फोडणीच्या वरणामध्ये पण याची चव अफलातून लागते. आणि मसाला भात बिना कांद्याच्या भाज्या ज्या असतात ना त्यामध्ये अप्रतिम चव ॲड करायचं काम गोडा मसाला करतं, अतिशय रुचकर लागतो आणि अस्सल पारंपरिक आहे याची तुम्हाला खात्री देते. त्यासोबत बॅडगी मिरची पावडर, म्हणजे कुठलाही पदार्थ बेरंग होतो ना अशी एक तक्रार असते, तर तो बेरंग न होता प्रत्येक पदार्थाला म्हणजे ज्या ग्रेव्हीच्या भाज्या असतात, रस्स्याच्या भाज्या असतात, सुक्या भाज्या असतात, त्याला छान असा लालसर नैसर्गिक लाल रंग येण्याकरता बॅडगी मिरची पावडर. बरं, या पावडरची खासियत किंवा या मिरची पावडरची खासियत तुम्हाला सांगते, याने ना तिखट जाड झणझणीत असं काही होत नाही, पोटाला अगदी हलकी, पचायला हलकी, आज खाल्लं तिखट जळजळीत आणि दुसऱ्या दिवशी त्रास अजिबात होणार नाही या बॅडगी मिरची पावडरने, याची खात्री मी तुला तुम्हाला देते. पण जो रंग नैसर्गिक ॲड होतो तो कमाल होतो. त्याचसोबत मालवणी मसाला आहे, काळ्या चण्याची उसळ, आंबोळीची भाजी, मशरूमची भाजी, म्हणजे कोकणी काहीही तुम्ही करा, फिश करी करा, फिश मसाला, कोंबडी वडा, चिकन रस्सा, चिकन सागोती, असं काही करा, त्यामध्ये हे परफेक्ट जातं. आणि त्याचसोबत हा आपला पश्चिम महाराष्ट्राचा कांदा लसूण मसाला, हा काय याची ओळख जगाला, तुम्हाला द्यायची काही गरज नाही. पण मिसळ, कटवडा, किंवा चिकन तांबडा रस्सा याच्यामध्ये सुका चिकन सुका याच्यामध्ये हा कांदा लसूण मसाला कमाल चव ॲड होते. तर कुठे कसं खरेदी करू शकता? Madhuraj club, Madhuraj recipe club या डॉट या वेबसाईटवर जाऊन, चला पुन्हा एकदा दाखवते. हे बघा, हे असे Madhuraj recipe club dot com website आहे, तिथे जाऊन हे ऑर्डर करू शकता. हे लँडिंग पेज हे आहे आणि हे सगळे खाली मसाले आहेत आणि या मसाल्यांचे वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. पॅक ऑफ फाईव्ह आहे, तो सहाशे पन्नासला ऑल इन्क्लुझिव्ह आहे. पॅक ऑफ थ्री आहे, त्याच सोबत कांदा लसूण मसाला आहे, बॅडगी मिरची पावडर आहे, मालवणी मसाला, संडे स्पेशल मसाला असे कॉम्बोज आहेत वेगळे वेगळे. तर आज, उद्या आणि परवा तीन दिवस फ्लॅट दहा टक्के डिस्काउंट आहे. मधुरा दहा हा डिस्काउंट कोड चेकआउटला वापरा. प्राइस ज्याच्यामध्ये स तुम्हाला घरपोच पोचवायचं तर अर्थात कुरिअर चार्जेस पडतात ते सत्तर रुपये plus taxes plus platform fee, हे सगळं ऑल इन्क्लुझिव्ह आहे. सो हे आहे आणि विनर्सची नावं पण घोषित करणार आहे, पण ते रिव्हील करण्याआधी, ते रिव्हील म्हणजे ते सांगण्यापूर्वी एक अगदी महत्त्वाचं ते म्हणजे या पगडीखाली काय आहे ते तुम्हाला सांगते. तर आपल्या ना जर तुम्ही क्लबच्या वेबसाईटला गेलात, हे बघा, तर इथे तुम्हाला दिवाळी स्पेशल ऑफर दिसतील. तर पूर्ण पाच हजार रुपयाची खरेदी केली तर हा छान पितळेचा बाऊल आहे, कुंडा ज्याला आपण म्हणतो, खूप गोड असा हा कुंडा आहे. म्हणजे कुठलंही प्रॉडक्ट खरेदी करा, असं नाही की हेच केलं पाहिजे तेच खरं केलं पाहिजे, पण दिवाळीची खरेदी मधुराज रेसिपीचं कुठलंही उत्पादन खरेदी करा, तीन हजार रुपयाचं खरेदी झाली तर लहान आकाराचा कुंडा आणि पाच हजार प्लस खरेदी झाली तर मोठ्या आकाराचा, म्हणजे मीडियम साईज आणि स्मॉल साईज असे आहेत जे या पगडीखाली आहेत. टन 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 बघा आहेत की नाही क्यूटसे, एकदम पितळेचे आहेत हे, खास डिझाईन करून घेतलेत. हे तुम्हाला मार्केटमध्ये पण हार्डली बघायला मिळतील. आणि हा पाच हजाराच्या खरेदीवर हा मीडियम साईज आहे आणि तीन हजाराची खरेदी केली तर हा स्मॉल साईज आहे. सो हे असे दोन कुंडे आहेत. पण हे म्हणजे डेकोरेशनसाठी ना खूप गोड आहेत हे कुंडे. आणि इनफॅक्ट हे तर आहे ना, मी यावर्षी आईकडे गौरी पूजन असतं ना, तर आपण फराळाचे पदार्थ मांडतो, मग आईला मी असे छान दोन डझन ऑर्डर करून दिले होते हे कुंडे. सो त्याच्यामध्ये दिवाळी फ म्हणजे फराळाचं तर तुम्ही सर्व करूच शकता, पण देवापुढे नैवेद्य ठेवायला किंवा आरास करायला खूप छान दिसतं. त्याच्यामध्ये पाणी घालून थोडी फुलं ठेवून सजवू शकता.
चला, विनर्सची वाट बघत असाल सगळे, तर हे मधुराज रेसिपी क्लब डॉट कॉमवर जाऊन कुठलाही प्रॉडक्ट खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सॲप नंबर दिला, सगळे डिटेल खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. ऑनलाईन डिजिटली तुम्हाला काम करणं चॅलेंजिंग होत असेल तर व्हॉट्सॲपला फक्त एक मेसेज करा. आमच्या ताया आहेत ना कस्टमर केअरच्या, प्रचंड गोड आहेत, अतिशय तुम्हाला सहकार्य करतील. काहीही संकोच बाळगू नका, हे कसं विचारू ते कसं विचारू, निशंक होऊन काहीही प्रश्न विचारा, त्या तुम्हाला खूप साध्या सोप्या पद्धतीने समजावून सांगतील प्रोसेस. किंवा ऑर्डर प्लेस करायला त्रास होत असेल तर त्या ऑर्डर पण तुम्हाला प्रेस करून देतील. येस, सो बाउलमध्ये ठेव असं सांगण्यात आलेलं आहे, तो मी ठेवते. सो पाच हजाराची खरेदी केली तर हे मीडियम साईज पितळेचं बाउल आणि येस असं आहे, हे गोडच आहे हे, म्हणजे हे हातात घेतलं की एक सॅटिस्फॅक्शन मिळतं. हे खाली अटॅचमेंट आहे आणि हे छानसं असं गोड आहे. हे डिसेंबल म्हणजे हे निघतं पण, स्टँड विदाऊट स्टँड तुम्हाला ठेवायचं असेल स्टँड पण निघतं. आणि हे स्मॉल साईज आहे, हे आईस्क्रीम वगैरे खाण्यासाठी डेझर्ट बाउल म्हणून हे खूप गोड आहे. सो असं हे सगळं आहे. कसं वाटलं तुम्हाला? मसाले लॉन्च झाले, परत रिलॉन्च झाले, खरंच खूप खूप स्ट्रगल केला आम्ही, खूप संघर्ष केला इथवर पोचण्यासाठी. मग दोन हजार अठरामध्ये जी आपली ब्रँडिंगची सुरुवात झाली ते तिथून ते इथपर्यंत पोचण्यासाठी खूप चॅलेंजेस आले, खूप अडथळे आले, पण finally are here, finally our masales are back and masales are back with Kyuki. So असं सगळं आहे. मधुराज रेसिपी क्लब डॉट कॉमवरून ऑर्डर करू शकता. पुन्हा एकदा सांगते, मधुरा दहा हा डिस्काउंट कोड चेकआउटला वापरा, म्हणजे दहा टक्के सवलतीमध्ये मिळतील. आणि त्याचसोबत दिवाळी स्पेशल खास ऑफर आहे, ज्यामध्ये पाच हजाराची खरेदी, कुठलीही खरेदी करा तुम्ही आपल्या वेबसाईटवरून, त्यामध्ये ट्रायप्लाय कडी आहे, चॉपिंग बोर्ड आहे, पुश चॉपर आहे, मसाले आहेत. पाच हजाराची खरेदी केली तर हा पितळेचा कुंडा फ्री आहे आणि तीन हजाराची खरेदी केली तर स्मॉल साईज हा पितळेचा बाऊल तुम्हाला त्यासोबत एक दिवाळीची भेट म्हणून पाठवण्यात येणार आहे. चला, मसाले खूप छान आहेत, नवीन रूपात आहेत, नवीन ढंगात आहे आणि अतिशय म्हणजे खूप वेळ देऊन हे काम केलेलं आहे. चला आता विनर्स अनाऊन्स करूयात. काय म्हणता, करू? चला, तर पहिल्या विजेत्या आहेत प्राचीजी खेडके खेडेकर, प्राचीजी खेडेकर. दुसऱ्या विजेत्या आहेत सविताजी पाटील. पुन्हा एकदा नाव सांगते, सविताजी पाटील. तिसऱ्या विजेत्या आहेत शुभांगीजी मालाडकर, शुभांगीजी मालाडकर. चौथ्या विजेत्या आहेत प्रियंकाजी साबळे, आणि पाचव्या विजेता आहेत अलकाजी तावडे राणे. तावडे आणि राणे असं त्यांनी दोन्ही आडनावं दिलेली आहेत, अलकाजी तावडे राणे. तर तुम्हाला एकतर मनापासून अभिनंदन, तुम्ही विजेते आहात, लकी विनर्स आहात. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या गिफ्टसाठी Madhuraj recipe at Gmail dot com या कमेंटमध्ये नका कळवू प्लीज. तुमचे खाजगी डिटेल्स कमेंटमध्ये कधी नाही कळवायचे, लोकांना ते दिसतात. तर तुमचं संपूर्ण नाव, संपूर्ण पत्ता, संपूर्ण फोन नंबर आणि पत्ता पिनकोड सहित हवा, फोन नंबर हवा रीतसर, हे Madhuraj recipe at Gmail dot कॉमला कळवा. बरं, दिवाळीचं सुट्ट्या सुरू होतील, दिवाळी व्हेकेशन आहे, त्यामुळे मेल करताना असंही सांगा की या ते या वेळेत तुम्ही अवेलेबल नाही आहात, उपलब्ध नाही आहात, त्यामुळे मग ते पाठवताना ती काळजी आमच्या यांनी घेतली जाईल, कारण एकदा कुरिअर गेलं की ते परत आलं तर परत पाठवण्याची सुविधा नाही. त्यामुळे मेल टाकताना एकतर तुम्ही विजेते आहात, दुसरं तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड सहित आणि फोन नंबर, आणि तिसरी गोष्ट, दिवाळीच्या सुट्ट्या सुरू होत असेल, जर तुमचा प्लॅन असेल बाहेरगावी वगैरे जायचं, तर ही ते ही तारीख तुम्ही अवेलेबल नाही आहात हेही कळवा. म्हणजे ती टाइम फ्रेम आम्ही टाळून किंवा त्याच्या आधी किंवा त्यानंतर हे गिफ्ट पाठवायचा आम्ही प्रयत्न करू. नावं पुन्हा एकदा सांगते, प्राचीजी खेडेकर, सविताजी पाटील, शुभांगीजी मालाडकर, प्रियंकाजी साबळे, अलकाजी तावडे राणे. चला मसाले पटापट ऑर्डर करा. Madhuraj recipe club dot com या वेबसाईटवर जाऊन तुम्ही खरेदी करू शकता. मधुरा दहा हा डिस्काउंट कोड वापरा. आज उद्या परवा तीन दिवस दहा टक्के सवलतीमध्ये खरेदी करू शकता. चला पुन्हा भेटूयात. आज मी येईल थोड्या वेळात लाईव्ह दिवाळी फराळाची रेसिपी घेऊन तीन ते साडेतीनच्या दरम्यान डेफिनेटली येईल, तीन नंतर येईल. तर पुन्हा नवीन रेसिपीसोबत पण भेटूयात. आणि आणि आत्ता लगेच पुढचं लाईव्ह माझं जे असणार आहे ते फेसबुकवर असणार आहे आणि त्यानंतरचं लाईव्ह असणार आहे ते इंस्टाग्रामवर असणार आहे. चला पुन्हा भेटूयात. पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. एक मिनिट.